नमस्कार मैत्रिणींनो, Aartivlogमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला माझ्या ब्लाऊजचं कलेक्शन आहे ते दाखवणार आहे. म्हणजे जे की मी स्वतः जे माझे ब्लाऊज आहेत ते मी स्वतः स्टिच केलेले आहेत आणि किती ब्लाऊज आहेत किंवा कशा डिझाईन केलेल्या आहेत किंवा काय पॅटर्न आहेत ब्लाऊजचे ते दाखवणार आहे. तर चला आपण स्टार्ट करूया की कोणते कोणते ब्लाऊज आहेत माझ्याकडे. तर सगळ्यात आधी प्लेन ब्लाऊज असतात, तर ते प्लेन ब्लाऊज आहे, ग्रीन कलरचा आहे. आता काही इस्त्री वगैरे जास्त असं केलेलं नाही आहेत, पण हे जास्त वापरातले नाहीत, कारण मी जास्त साडी नेसत नाही. हे सिम्पल आणि गोल गळ्याचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे ब्लाऊज आहेत ते कटोरी नसतात, तर टू टक्समध्ये जसं की प्रिन्सेसचं फील असतं तसं प्रिन्सेस सारखेच दिसणार आहे. टू टक्समध्ये ब्लाऊज असतात, अगदी छान आणि सफिशियंट बसतात हे ब्लाऊज, मस्त असं फिनिशिंग वगैरे. आणि कटोरीचं कसं होतं, एका साईडून साडीमधून एका साईडून व्यवस्थित दिसत नाही कटोरी, त्यामुळे मी कटोरीचे ब्लाऊज शिवत नाही. तर तसंच दुसरा आहे हा साडीवरचा ब्लाऊज आहे. साडीवरचा ब्लाऊज आहे बघा, डिझाईन वगैरे सगळं स्वतः शिवत असल्यामुळे बाहेर टाकायचा कधी विषयच नाही आलेला. आणि बरेच जुने ब्लाऊज आहेत, म्हणजे बरेच वर्ष असे ब्लाऊज, कारण की साड्या जास्त वापरत नसल्यामुळं ब्लाऊज म्हणा साड्या म्हणा बरेच वर्ष असे राहतात. आणि बलून स्लीव्जमध्ये जे की पहिल्या स्टार्टला जी फॅशन आली होती अगदी, तर त्या पॅटर्नमध्ये शिवलेले आहेत. आणि फ्रंटला बघू शकाल तर टू टक्समध्येच ब्लाऊजमध्ये शिवलेला आहे. हे टू टक्समध्येच ब्लाऊज आहेत, सगळे ब्लाऊज आहेत ते टू टक्समध्ये आहेत. आणि उंची भरपूर असते ब्लाऊजला, कारण की ब्लाऊजची उंची जास्त असेल तर दिसताना फिनिशिंग वगैरे पण छान दिसतं. तसंच हे रेडीमेड ब्लाऊज, रेडीमेड पण बरेच ब्लाऊज मी घेतलेले आहेत आता मध्यंतरी. हा आहे तर माझ्या हळदीचा ब्लाऊज आहे लग्नातला, लग्नातली साडी येल्लो कलरची, प्लेनच शिवलेला आहे. लटकन बघाल तर जास्त मोठे असे लावले होते आणि सिम्पल असं टू टक्समध्येच शिवलेला आहे ब्लाऊज. म्हणजे प्रिन्सेस पण नाही मला जास्त, कारण प्रिन्सेसला कट येतो, तसं ह्याला आतून कट वगैरे काय येत नाही. ह्याला कसे टक्स येतात, त्यामुळं आतलं पण फिनिशिंग चांगलं राहतं. ह्याला जे आहे ते या साईडला इथे आणि वरती या साईडला टक्स येतात, त्यामुळे फिनिशिंग चांगलं राहतं, कट राहत नाही ब्लाऊजला. कट राहिला की मग हे असं फिसकणं किंवा धागा निघणं हा प्रकार होतो, त्यामुळे मला ते प्रिन्सेसचे पण ब्लाऊज आवडत नाहीत. टू टक्सचे ब्लाऊज शिवले की छान दिसतात. तर हा असाच कापड शिल्लक राहिलं होतं ड्रेस शिवून, त्याच्यामध्ये हा ब्लाऊज शिवलेला आहे. चौकोनी गळा आहे आणि हे ड्रेसचंच कापड आहे. हे प्लेन एक कापड राहिलं होतं ब्लाऊज पीसातलं आणि हा ड्रेसचं कापड राहिलं होतं, त्याच्या स्लीव्ज बनवल्यात कॉन्ट्रास्ट काहीतरी, म्हटलं कुठल्या तरी साडीवर वगैरे एका होऊन जाईल अशा हिशोबानं हा शिवलेला आहे.
हा ब्लाऊज बघाल तर हा खूप जुना ब्लाऊज आहे. खूप म्हणजे मी ज्यावेळेला शिलाई काम शिकत होते 2012मध्ये, तर तेव्हाचा ब्लाऊज आहे. अजून पण मला बसतो, अजूनही मला बसतो. तुम्ही म्हणत असाल एवढे जुने ब्लाऊज का ठेवलेत, कारण की एखादी कसं होतं, एखाद्या वेळेस काहीतरी छोटं मोठं काहीतरी हे असेल, आजूबाजूला हळदी कुंकू म्हणा किंवा एखाद्या वेळेस काहीतरी म्हणजे असं कोणतरी वारलं वगैरे तर जायचं म्हणलं तर हे असे साधे ब्लाऊज बरे पडतात म्हणून मी एवढे ठेवलेत. नाहीतर मी सहसा एखादं कपडावरनं मन उडलं की लगेच कापड, ड्रेस असू दे साडी असू दे, लगेच एखादं कोण गरीब लागी असेल तर म्हणजे एखादं कोण गरीब लागी असेल तर देऊन टाकते, नसेल तर मग सरळ गोदडीला वगैरे वापरते. आणि ह्याचं धाग्यामध्ये विविंग केलेलं आहे, असा ब्लाऊज आहे. हा मी स्टार्टिंगला शिकायचं होतं म्हणून शिवलेला होता. आणि हा कटोरी ब्लाऊज आहे, शिकतानाच मी कटोरी ब्लाऊज म्हणून शिकलेले. हा खूप जुने ब्लाऊज आहेत हे. साड्या पण माझ्या आहे अशाच आहेत, कारण की चांगल्या चांगल्या साड्या आहेत, त्यामुळं तर देणार तरी कसं. जास्त जर असं हे असेल तर मग देऊन टाकते. आपण एक डिझाईन केलेला आहे ब्लाऊज, लेस वगैरे फिरवलेली आहे, टू टक्समध्ये शिवलेलं ब्लाऊज आहे. आणि याच्या स्लीव्ज आहेत त्या बलूनमध्ये आहेत. हा प्लेन व्हाईट, हा फ्रंट बॅक ओपनिंगचा आहे, फ्रंट बाजू आहे ही आणि ही बॅक बाजू आहे. सिंपल असं ब्लाऊज आहे. हा साडीवरचा ब्लाऊज आहे, सिंपल असा गोलगळा केलेला आहे आणि कप्स लावलेले आहेत, सिंपल असा. आणि ह्याच्यामध्ये कोपरापर्यंत आपले स्लीव्ज आहेत, गोलगळा शिवलेला आहे. खूप सारे ब्लाऊज आहेत, जवळजवळ एक 40, 35, 40च्या आसपास ब्लाऊज असतील. हा पण सिंपलच आहे साडीवरचा. हा एक ड्रेस मटेरियलमध्ये राहिलेला, ड्रेस मटेरियल जे राहतं एखाद्या वेळेस कस्टमरचं शिवून, तर त्याच्यामध्ये शिवलेला ब्लाऊज आहे हा. हा गोल गळा आहे आणि ही लेस बघाल तर लेस लावलेली आहे. माझ्या एका साडीवरती हा ब्लाऊज जातो. असं काय नाही की मी ह्या साडीवरती जाईल म्हणून शिवला, मी कापड आवडलं, एक्स्ट्रा कापड शिल्लक राहिलं की लगेच ब्लाऊज शिवून वगैरे तयार राहते, कारण की कधी कुठल्या साडीवर होईल सांगता येत नाही. बलून स्लीव्ज आहे आणि स्लीव्जलासुद्धा मी ते लेस लावलेली आहे. टू टक्समध्येच ब्लाऊज आहे हा पण.
आता हे आहेत ते रेडीमेड ब्लाऊज आहेत. हे मी असंच गौरी गणपतीच्या वेळेला घेतलेले होते, पण आता असा प्रॉब्लेम आहे की मला हे ब्लाऊजच बसत नाही आहेत, कोणतेच ब्लाऊज बसत नाही आहेत. म्हणजे हाच असं नाही जे आता तुम्हाला दाखवलेत व्हिडिओमध्ये त्यातला एकही ब्लाऊज मला बसत नाही आहे. नंतर परत थोडंसं उसवून वगैरे घालता येतील, पण आत्ता काय आवश्यकता नाही आहे. आता काय मी जास्त साडी वगैरे नेसतच नाही आहे. बलून स्लीव्जमध्ये हा रेड कलर, हे सगळे एक्स्ट्रा असावे म्हणून मी घेतलेले आहेत. कधीतरी एखाद्या वेळेस शिवणं होत नाही, हे कधीतरी घालायचं म्हटलं की बरं पडतं म्हणून घेतलेले आहेत. अजून याची घडीसुद्धा मी मोडलेली नाही, घेतले तसेच फिटिंग करून ठेवलेत, पण आता तर बसतच नाहीत अजिबात. हा ग्रीन कलर, हा गोल्डन कलर त्यातलाच वेल्वेटमध्ये. आणि हा स्वतः मी शिवलेला ब्लाऊज आहे, पॅटर्न तयार केला होता. हे काय असं अस्तर वगैरे मी मॅचिंगच वापर स्वतःच असल्यामुळे मी तसा शिवलेला आहे, कारण की एक्स्ट्रा कापड आतमध्ये शिल्लक होतं घरामध्ये, मग ते एक्स्ट्रा आतमध्ये यूज केलेलं आहे. डिझाईन बघू शकताय फ्रंटला पण हा शिवलेला ब्लाऊज आहे, कारण हा बराच वेळेला घातला की बरेच वेळ बोलतात की रेडीमेड आहे का, रेडीमेड आहे का, ब्लाऊज छान आहे. तर रेडीमेड नाही आहे, हा मी स्वतः स्टिच केलेला आहे. आणि कप्स लावलेले आहेत ब्लाऊजला या. हा ग्रीन कलरचा एक असावा काठपदराच्या साडीवरती नेसायला म्हणून, कारण की सगळेच ब्लाऊज काही शिवून होत नाहीत, त्यामुळे हा एक शिवलेला आहे. हा लग्नातल्या साडीचा ब्लाऊज आहे माझ्या, लग्नाची जी शालू वगैरे असतो त्या साडीतला ब्लाऊज आहे. आणि हा ब्लॅक कलरचा, डिझाईन बघा किती सुंदर केलेले आहे. कॉटनचा ब्लाऊज आहे. डिझाईन मी अजून जवळून दाखवते तुम्हाला, अशी कोणाकोणाची डिझाईन केलेली आहे. आणि सिम्पल टू टक्समध्येच ब्लाऊज आहे. म्हणाल काय कलेक्शन संपते की नाही ब्लाऊजचं, तर अजून आत्ता दाखवले तेवढेच ब्लाऊज अजून आहेत माझ्याकडे दाखवायला. हा एक ब्लाऊज आहे, ते आता नवीन साडी आलेली त्याच्यावरचं ब्लाऊज आहे. सिम्पल गोलगळा डीपमध्ये केलेला आहे आणि स्लीव्ज पण छोट्या ठेवलेल्या आहेत. आणि कप्सचा ब्लाऊज आहे. फ्रंटला बघाल तर फ्रंटची बाजू पण दाखवते फिनिशिंग वगैरे. पण मला दुसऱ्याचे कसं झालं, आपण स्वतः जर शिवत असेल तर दुसऱ्या शिवलेले ब्लाऊज किंवा अजून मी तर कधी बाहेर टाकले असं मला आठवतच नाही की मी बाहेर नाही एखादा ब्लाऊज शिवून घेतला आहे. हा पण शिवलेलाच ब्लाऊज आहे बघा. हा माझा बऱ्याच व्हिडिओमध्ये ब्लाऊज आहे. कोपरापर्यंत स्लीव्ज आहेत.
आणि फ्रंट बाजूचं आहे, ही फ्रंट बाजू आहे आणि बॅक बाजू बघाल तर अशी आहे, मटका गळा आहे आणि बॅक ओपनिंगचं आहे. बॅक ओपनिंगचं आहे आणि नॉड आहे त्याला, त्या साईडला असे नॉड आहेत. खूप छान दिसतो हा घातल्यानंतर. तर हा चिंतामणी कलरचा ब्लाऊज आहे. सिम्पल गोल गळेच शक्यतो छान दिसतात ब्लाऊजला डीपमध्ये आणि उंची भरपूर ठेवायची मध्ये अगदी छान दिसतात. आणि हा असाच मी कापड दुकानामध्ये एका गेलेली आणि कापड मला आवडलं म्हणून मी घेतलेला आहे कलर हा. तर हा माझा एक दोन साड्यांवरती मॅचिंग पण झाला, म्हणजे असं काय नाही की मी मॅचिंग बघून घेतलेला, पण म्हणतो ना आपण योगायोग, एखादी साडी एखादी आपल्याला पसंत पडते आणि घेतल्यानंतर लक्षात आलं हा हा ब्लाऊज आपल्याला त्याच्या साडीवर जातोय, तर तसंच काही झालं होतं ह्या ब्लाऊजच्या बाबतीत. हा हे रेड कलरचा ब्लाऊज, हा पण सिम्पल गोलगळा शिवलेला आहे. आणि कापड बघाल तर असं काय नाही की ह्या साडीवरचं आहे, असंच कापड घेऊन शिवलेलं आहे. आणि फ्रंटला पण टू टक्समध्येच आहेत सगळे, सर्वच ब्लाऊजमध्ये टू टक्समध्येच आहेत. तर हे पण ब्लाऊज बघाल तर ड्रेस मटेरियलमधलंच राहिलेलं होतं, एखाद्या मुलीचा मी अम्ब्रेला शिवलेला होता, तर त्याच्यामध्येच कापड राहिलं होतं. मग म्हणलं चला गोल्डनच आहे तर ब्लाऊज शिवून टाकावं म्हणून मी ब्लाऊज शिवला होता. आणि ह्याला पूर्ण ह्याला मणी लावलेले आहेत मी, गळ्यालासुद्धा मणी लावलेले आहेत, या साईडला गळ्यालासुद्धा मणी लावले आहेत. खूप सुंदर दिसतं हे घातल्यानंतर हा ब्लाऊज, कारण की याचं फिनिशिंग वगैरे सगळं हातावरती मणी लावलेले आहेत, ही लेस नाही आहे, हे एक एक मणी शिवलेलं आहे मी ह्याच्या ब्लाऊजवरती. हे असंच आपल्या एका साडीवर एखाद्या साडीवर होईल म्हणून मल्टी कलरचं प्रत्येकाकडं असतंच, तर तसा ब्लाऊज आहे माझा. आणि माझे नेक आहेत, जे मागचा गळा आहे तो खूप म्हणजे बरेच डीप असतात, कारण मला आवडत नाही, कारण एकतर कधीतरी घालायची साडी आणि एकदम पॅक पॅक अजिबात नाही आवडत. आणि हा एक ब्लाऊज झालं माझं ब्लाऊजचं कलेक्शन. हो का, साडी पूर्ण हा बॅक साईड आहे आणि स्लीव्ज कोपरापर्यंत शिवलेले आहे. आणि याची डिझाईन स्लीव्जला बघा मी खूप वेगळी अशी केलेली आहे. आणि फ्रंट बाजू आहे, टू टक्सच ब्लाऊजचे आहेत. माझं असं काय नाही, म्हणजे स्वतःच हा कस्टमरचा असेल तर परफेक्ट मॅचिंग हे लागतं असं म्हणाल तुम्ही की स्वतःचे शिवते आणि ब्लाऊजला अस्तर तर वेगवेगळे दिसतात, पण माझ्याकडे जसं जे अवेलेबल असेल तर ते मी लावते माझ्या स्वतःच्या ब्लाउजांसाठी. आणि कस्टमरचे असेल तर परफेक्ट मॅचिंग आहे ते द्यावंच लागतं, कारण की आपण पैसे पण तसे घेत असतो कस्टमरकडून. तर असंच हे माझं की छोटंसं एक साठ, अजून दोन राहिले ब्लाऊज, एक मिनटं. हां, हे वास्तुशांतीच्या साडीवरचं आहे, हे बॅक साईड आहे आणि स्लीव्ज बघाल तर एवढे. आणि फ्रंटला असा एक आहे, पंचकोणी म्हणतो ना आपण त्या टाईपमध्ये. खूप सुंदर असं ब्लाऊज घातल्यानंतर एकदम रिच दिसतो साडी नेसल्यानंतर.
नंतर हा आहे, हा तर खूप लग्नाच्या आधीचं, म्हणजे लग्नानंतर शिवला आहे पण लग्नाच्या आधीची साडी, त्याच्यावरचं ब्लाऊज आता बराच असा हे झाला आहे, कलर वगैरे डल, पण एखाद्या साडीवर होऊन जातो म्हणून कधीतरी नेसते, काहीतरी वर्षातनं नाही तर 6 महिन्यातनं एखाद्या वेळेस नंबर येतो या ब्लाऊजवर, नाहीतर असं घालण्यात जास्त येत नाही. बॅक डिझाईन हे असं माझं होतं सगळं ब्लाऊजचं कलेक्शन. आणि कसं वाटलं तुम्हाला कलेक्शन ब्लाऊजचं? आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचं पण ब्लाऊजचं कलेक्शन असेल तर नक्की ज्या यूट्यूबचं चॅनल आहे ज्या ताईंचं, तर त्यांनीसुद्धा शेअर केलं तरी चालेल, मलासुद्धा बघायला आवडेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे मी एवढं ब्लाऊज कलेक्शन तुम्हाला दाखवलं, म्हणजे त्यातलं एकही ब्लाऊज मला आत्ता बसत नाही आहे. काय कायांचं मार्जिन म्हणजे आपण शेवटचं मार्जिन असतं ते उसूनसुद्धा देखील मला ब्लाऊज बसत नाही आहे. मग बघूया आता ज्या वेळेला मला मशीनवर परत बसायला जमेल तर त्यावेळेला मी थोडंसं आतमध्ये कापड एक्स्ट्रा लावून ॲडजस्टमेंट करेन. जे आवडीचे ब्लाऊज आहेत बाबा, ज्याला पर्यायच नाही बाबा आता हा ठीक आहे डल झाला आहे तर तो ब्लाऊज मी आता म्हणजे वापरायच्या योग्यच नाही आहे, तर ते ब्लाऊज काय करण्यात काय अर्थच नाही, बरोबर आहे ना. तर मागं हा पसारा तुम्हाला दिसतोय, तर तुम्ही म्हणत असाल घरात किती पसारा करून ठेवला हिने आणि मध्येच व्हिडिओ करायला घेतलेत. तर विषय असा झाला की कपडे मी ऑलरेडी म्हणजे जे घालत नाही आहे, जे बसत नाहीत किंवा मिस्टरांचे कपडे जे काय आपण काय करतो असू दे परत बघू, असू दे परत बघू असे करून ठेवलेली कपडे होते. मग सगळाच पसारा मी काढलेला कपड्यांचा. मग ते कपड्यांमध्ये ब्लाऊज बरेच निघाले. मग लक्षात आलं, म्हटलं ब्लाऊजचा एक व्हिडिओ आपला होऊन जाऊ देत, कारण की बऱ्याच मैत्रिणी आहेत किंवा ज्या ताई येते त्यांची एक कमेंट आली होती मला एक दोघींची की बाबा ताई तुमचे ब्लाऊजचं कलेक्शन दाखवा, कारण की स्वतः तुम्ही स्टिच करता तर त्याच्या हिशोबाने ब्लाऊज तुमचे छानच असतील, तर एकदा दाखवा म्हणून. मग म्हटलं लक्षात आलं म्हटल्यावर तो व्हिडिओ मी आत्ता बनवलेला आहे. आणि पसारा एवढाच नाही आहे, तर ह्या साईडला बघाल तर भरपूर असा पसारा आहे. सगळे कपडे मी काढलेले आहेत ह्या साईडला आणि कपाट पूर्ण रिकामं केले आणि बसले पसारामध्ये घडी घालत, जे जे कपडे कोणती लागतात कोणती नाही लागत ती सेपरेट करायला. आणि माझं बॅग पॅकिंग पण चाललेले आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आणि असंच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आरती ब्लॉगला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.